नमस्कार, मी मंदाकिनी, Lajjatdar मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ब्रोकोलीचं सूप बनवणार आहोत, क्रीम ऑफ ब्रोकोली. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ब्रोकोली घेतली आहे, एक छोटी वाटी गाजर किसून घेतलाय, एक छोटा कांदा चिरून घेतलाय, एक लसूण पाकळी घेतली आहे. तुम्ही 3 ते 4 लसूण पाकळ्या घेऊ शकता. त्यानंतर मिरी पावडर, 7 ते 8 बदाम, मस्का, मीठ आणि आपल्याला तेल लागणार आहे. सगळ्यात आधी आपण ब्रोकोली कापून घेऊया. मी पूर्ण घेतलेली नाहीये, थोडी बाकी ठेवली आहे. आपल्याला आता ही एवढीच लागणार आहे. आता आपण चिरून झालंय हे तुकडे करून. आता आपण ही ब्रोकोली धुवून घेऊया. आता मी इथे ब्रोकोली धुवून घेते. 2-3 वेळा मी अशी धुवून घेणार आहे. आता आपण गॅसवर एक पातेली ठेवली आहे, त्यात आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, अगदी थोडंसं अर्धा चमचा. त्यानंतर 1 चमचा मस्का. सगळ्यात आधी आपण लसूण घालून घेऊया. त्यानंतर कांदा, कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, आता कांदा मऊ झालाय. आता आपण त्याच्यामध्ये गाजर टाकून घेऊया. आता ब्रोकोली टाकून घ्यायची. लगेचच आपण मीठ घालून घेऊया थोडं. थोडं मीठ आपण नंतर घालणार आहोत शेवटी. आता आपण याच्यामध्ये बदाम टाकणार आहोत. आता आपण इथे बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्याच्यातलं गरम पाणी येतं आता ओतून. आता हे आपल्याला 4 ते 5 मिनिटं शिजवायचं आहे झाकण ठेवून. आता आपण हे शिजत ठेवलं होतं, त्याला आता 5 मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करायला ठेवूया.
आता हे आपलं सूपचं साहित्य थंड झालंय. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. आता आपण मिक्सर लावून घेऊया. आता आपलं मिक्सरला बारीक केलेलं आहे मिश्रण, आता आपण काढून घेऊया. आता आपण या सूपची कन्सिस्टन्सी पाणी घालून आपण आपल्याला पाहिजे तेवढी जाड पातळ ठेवायची. हे बघा, एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता आपण गॅसवर ठेवूया. गॅस चालू केलाय. मी अजून थोडं पाणी घालते याच्यामध्ये. आता ह्याला एक उकळी आणायची आपण, तोपर्यंत आपण 2 मिनिटं थांबूया. आता सूप गरम झालंय बऱ्यापैकी. आता आपण त्याच्यामध्ये मिरी पावडर टाकून घेऊया. त्यानंतर चिमूटभर आपल्याला अजून मीठ लागेल, मीठ टाकून घेते. आता आपण गॅस बंद करूया. आता आपलं सूप झालेलं आहे. आता आपण सूप सर्व करायला घेऊया. मगाशी मी साहित्यामध्ये क्रीम सांगायला विसरले होते, तर आता मी इथे क्रीम टाकून घेते. गार्निशिंगसाठी मी थोडी मिरी पावडर टाकते आहे. आपले CreamOfBroccoliSoup तयार आहे आणि हे बनवायला फार कमी इन्ग्रेडियंट्स लागतात, त्यामुळे हे झटपट 10 मिनिटात आपण बनवू शकतो. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.